नमस्कार, आज गुरुवार पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज माजलगाव धरण हे किती टक्के भरलेले आहे, तसेच धरणात पाण्याची आवक किती येत आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, मागील दोन दिवसात माजलगाव धरण आणि परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळे मृतसाठ्यात असलेले माजलगाव धरण आता हळूहळू भरत आहे. तसेच बीड जिल्ह्यातील पावसामुळे बिंदुसरा देखील ओव्हरफुल झाले होते. बिंदुसरा धरणातील पाण्याची आवक ही माजलगाव धरणात सोडली. तसेच सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. तसेच जायकवाडी धरण हे पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे उजव्या कालव्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. यामुळे मृतसाठ्यात असलेले माजलगाव धरण आजच्या अपडेटनुसार पंचवीस टक्के एवढे भरलेले आहे. काल हेच धरण बावीस टक्के भरले होते. आज तब्बल तीन टक्क्याची वाढ झालेली पाहायला मिळत आहे. पण पुढील दोन दिवसात जायकवाडी धरणाचे पाणी सोडणार येणार असल्यामुळे माजलगाव धरण लवकरच भरणार अशी शक्यता जलसंपदा विभागाने आज व्यक्त केलेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.